नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7262 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 252 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7369 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 10,200 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 851 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1106 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7020 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 9604 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7271 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.